ऑर्डिनेटर अँड माय कलिग्स आणि रिस्पेक्टेड फार्मर्स चेअरमन अँड अदर ऑफिशियल्स फ्रॉम फॉरेस्ट डिपार्टमेंट अँड फ्रॉम अदर डिपार्टमेंट्स माय ओन डिपार्टमेंट ओके आता हुबळी सरान एक बरी गजाल सांगली कोकणी उलयल्या जाता नी उलय हुगडी सरांनी बरी गजा सांगली की आयवरी कोस्ट कंबोडिया ह्या देशांनी आता खूप प्रोसेसिंग जातले आणि जे इम्पोर्ट जो तो कमी जातो पण उपरांत आमचेर जबाबदारी येतली की आम्ही चडांत चड प्रोडक्शन जाय जे प्रोडक्शन लेवल जे दाखला ते प्रोडक्शन जवळ चारशे ते पाचशे किलो इतलेच असा ताका लागून हे वाडोवपाची गरज असा आणि ते वाढोव खात करपाक जाय ते आम्ही हंगा स्टेटस ऑफ इंट्रोड्युस्ट इन गोवा बाय पोर्तुगीज हे सगळे पळले कल्टिवटेड ऑन हिली सिक्स थाऊसंड हेक्टर्स एरिया आणि त्याचे प्रोडक्शन जे असा ते प्रकाश वेळीप सरकार त्या प्रमाण बारा तेरा हजार टन आणि वेरएज फिगर्स सांगतात ट्वेंटी फाय थाऊजंड टन्स ओके शेअर ऑफ तो फोर्टी पर्सेंट अप्रॉक्सिमेटली असा नेक्स्ट प्ले आमच्या गोयात जो व्हरयटीज वेंगुला रिसर्च स्टेशन जे असेला आर एफ आर एस सी आर गोवा असा ह्यांच्यानी सजेस्ट केले असा ती व्हरयटी म्हणजे वी फोर असा व्ही सेवेन व्ही एट बार्ली टू आणि गोवा टू ह्या दोन दो तीन व्हरायटीज नवे जे ऍक्सेन्स असतात ते त्यांच्यानी सजेस्ट केले असतात व्ही फोर व्हरयटी वेंगुला फोर रेड इन कलर नट साइज मीडियम असा आता ही वेंगुला फोर जी असा हा सबसिक्वेंटली किती वर्षा लोकांनी लायले आणि काजू मग बारीक मिस्टर प्रवीण इज देअर बरोबर असा हांव उलयता ते ल्हान आता काजू आसा सो म्हाका दिसता घेवपी जे आसा जे परचेसर आसा फॅक्ट्री जावं म्हाका दिसता आदर्श असो तुमी सुद्दां सर आं बारीक घेयना जावं सेपरेट रेट तेका लायता सो ही वेरायटी आमी आतां प्रमोट करिना लावची न्ही अशें सांगता वेंगुला सिक्स ही एक मदीं वेरायटी आयली पूण तितली पॉप्युलर जाली ना येस वेंगुला सेव्हन आता जसे माझे पहिले जे स्पीकर सजेस्ट केली डॉक्टर नायक नाईक त्यांनी बोल्ड नट साज असा आणि एपल जो असा त्याचा जो मुटोड सेव्हन्टी ग्रेम्सच्या आसपास त्याचे वेट असा आणि नट साज जो असा चढ साधारण दोनशे दहा ते दोनशे चाळीस हो नट साज कर्नेल साईज म्हणतात जे आम्ही नंबर असा त्या हेतून ही मेंगुला सेव्हन येतात त्याका लागून ही जी काज ही वरयटी जी आता ती आम्ही गोयकारांनी लावली जे बरी जातली बेगीन लागतात आणि जवळजवळ आठ ते दहा किलो हे जे उत्पन्न एका काजू फाटल्यान मिळू शकता पोटेन्शियल म्हणतात तेका ह्या जो सजेस्ट केल्या जो हा आता सांगल तो वेंगुला फोर असा वेंगुला फोर सजेस्ट करीना वेंगुला सेव्हन वेंगुला एट आणि बाळी दोन बाळी दोन किंवा गोवा वन ही वरयटी जी आता ही माशी मिड लेट म्हणजे माशी लेट जाता आणि आता जसे सांगले की जेव्हा वरयटी माशी उसरा ताजेर टी मॉस्किटो एक जो बग असा जो एक कीटक असा ताजे अटॅक जो असा तो कमी असता ताका लागून ही बाळ्ळी दोन किंवा गोवा वन व्हरयटी जी आय सी आयसीआर जी रिलीज केली व्हरायटी ती लावपाक हरकत ना आनी एक हे असा गुणधर्म ही स्प्रेडिंग वरयटी मातशी व्हडली अशी जाता ही व्हरायटी आणि त्याची नट साईज जो असा तो मिडियम आणि यील्ड पोटेन्शियल दहा किलो बरे यील्ड असा आणि जायत्या शेतकऱ्यांनी लायले आणि त्याचे रिझल्ट त्याचे बरे असा आणि त्याचा मुट्टो जो असा तोय वडिला असा सॉरी ह्यो दोन तीन व्हरयटी आता एक्सेशन जो त्यो गोवा आरान रिलीज आसात आणि प्रॉमिसिंग नॉट येट अजून फायनल ताचेर विचार जाऊ ना आरा कडेन कॉन्टेक्ट केले ह्यो दोन तीन व्हरयटी घेऊन त्यो लागवड करपाक जाता एक असा ती तिसवाडी थ्री किंवा कॅश गोवा कॅश्यू टू म्हणता ती सॉरी गोवा गांजे टू कॅश्यू थ्री आणि तिसरी जी ती के गोवा कॅश्यू फोर ह तीन व्हरयटी त्यांच्या सांगल्या आणि त्याचे डिस्क्रिप्शन जे असा ते तुम्ही वाचू शकता बोल्ड नट साइज आणि बोल्ड एप्पल साइज हाका लागून ही व्हरयटीज ट्राय करपाक कर हरकत ना ओके okay. आता ह्याच्या उपरांत आम्ही महत्वाच्या गोष्टींनी या तुम्ही म्हटले की हे नवी सदांच लायता काजू कलमा काजू कलमा लावप इट सेल्फ एक काळजीपूर्वक जाय आणि जितले तुम्ही लावपाक काळजी घेतले तितले त प्रोडक्शन चढ जातले फर्स्ट ऑफ ऑल साठ बाय साठ सेंटीमीटर म्हणजे दोन फुटाचा खड्डो जाय आणि हो खड्डो मारल्या उपरांत पावसाच्या पहिली हो खड्डो जाय आणि तो हाफ फील जाय बरी माती घालून हाफ फील जाय ताच्या वयर रॉक फॉस्फेट हे सारे जे आसा मुळांची वाढ खातीर फॉस्फेट या साऱ्याची गरज असा ते सारे साधारण एक किलो घालपाक जाय आनी एखादी कीटकनाशकाची पावडर आम्ही हांगा फेनवेल रेट घातल्या फिप्रोनिल पावडर असा आनी कसली पावडर जी ती थोडीशी जर ऑर्गेनिक कोण करपाक जाल्यार त्याच्या जा खातीर नीम पेंट जी असा ती सादारण एक इतली एक भर इतली नीम पेंट घातल्यार कोता खातीर तर मेन वाळटी लागपाक जायना त्या कलम लायल्या उपरांत ह्या खातीर ती पावडर घालपाक जाय एक दवरपाक जाय की कलमा लायतना न्हू सदांच पहिल्या पावसाक लावपाक जाय कलमा पहिल्या पावसाक लायल्या उपरांत ती बरी जाता हे तुम्ही पळयला आसतले सो एका बेगिनूच जी आय टॅग लागपाचो आसा असे आमकां दिव्या राणीन आश्वासन दिलेले आसा आनी तुम्ही पळयता वाका जी जी आय टॅग लागपाचो वेरी व्हेरी गूड व्हेरी सून आनी हे तूं जाणा हेका कितें म्हणटा तो हो आसा उर्राक आणि आम्ही पो शकता अशे स्टॉला आम्ही येलेले असा एक जो आहे आम्ही पो शकता वेगळे टाईपचे उराक जे वेगळेवेगळे फ्लेवर माझे नाव मनोज सो बेजिकली हांव मोजी फेणीक बार टेंडींग करता हय सो आम्ही मोजी फेणी म्हणून एक इट इज अ स्पेशल ब्रँड वेर व्हाईट इज डिफरंट ओ द ओनली रिजन इज इट इज अ फिल्टर्ड फेणी आता कशा आहा की भारत बी गावून कशा आता फेणीचा स्मेल थोड्या जणांना आवडना सो मातसो मस्सो माल्ड करता माल्ड करता सो फेणी ती स्पेशालिटी सो चाकोल फिल्टर्ड जाता व न्हू चाकोल फिल्टर करून तुका मातसो माईल्ड करता सो किती जाता थोड्या जणांना टेस्ट सुद्धा बरो लाईट आणि यु नो सो तसे वरयटीज करता विथ द सेम आमचे वरयटीज ऑफ हर्रक असा सो स्पायसी उर्राक मसाला उर्रा जिंजर उराग, मागेर, तुका कोकम उर्र सो हे सगळे लोक स्पेशली पिवप्यू व्हेरी मच यस